नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. मिळोनी मिळतची असे, समुद्री गंगा जळ जैसे, मी होऊनी मज तैसे, सर्वस्वे भजती. ज्ञानेश्वरीतील अध्याय 13, ओवी क्रमांक 608. एकनिष्ठ भक्ती या ज्ञानलक्षणाचं वर्णन ज्ञानेश्वरांनी प्रस्तुत ओवीमध्ये केलं आहे. गंगाजळ एकदा समुद्रात मिसळलं की संपलं असं होत नाही. ते सतत सागराला मिळतच राहतं. तीच गोष्ट महंताची आहे. परमेश्वराच्या स्वरूपाशी महंताचं ऐक्य झालेलं असलं तरीसुद्धा तो सर्व प्रकारांनी परमेश्वराचं भजन करीतच असतो, असा या ओवीचा आशय आहे. श्रीकृष्ण म्हणतात, अर्जुना, महंताचं थोरपण काय सांगावं? माझ्या वाचून दुसरं काही त्याला आवडतच नाही. शरीर, वाणी आणि मन या सगळ्यांचा एकच एक निश्चय असतो. माझ्याशिवाय त्याला दुसरं काही प्रिय नसतं. आपल्या पतीकडे जाताना साध्वी स्त्रीला जसा संकोच वाटत नाही, तसं महंतांना आपलं सर्वस्व मला दिलेलं असतं. महात्मा माझ्या रूपाशी एकरस झालेला असला तरी माझं भजन करीतच असतो. सूर्याची प्रभा किती एकनिष्ठ असते. ती सूर्याबरोबरच उगवते आणि त्याच्याबरोबरच मावळते. पाण्याच्या पृष्ठभागावरची लाट मजेने हेलकावत असते. ती वेगळी आहे असं भासतं, पण ती लाट म्हणजे पाणीच असतं. माझ्याशी एकरूप झालेला हा ज्ञानयोगी एकनिष्ठेने सर्वस्वी मलाच अनुसरून राहतो. आपल्या मनाच्या सर्व वृत्तींसह तो माझ्या रूपात येऊन मिळतो. परमेश्वरावरील भक्ती अनन्य भावानं करावी आणि काया वाचा मने करून परमेश्वराच्या ठिकाणीच आपली निष्ठा अर्पण करावी, हे ज्ञानलक्षण ज्ञानेश्वरांनी अनेक दृष्टांत देऊन इथे स्पष्ट केलं आहे.